नमस्कार मंडळी, आज आपण अख्खा मसूरची रेसिपी बघतोय. अगदी घरात बनवते तसे मी बनवणार आहे, पण ढाब्यापेक्षाही चविष्ट लागणार आहे. एकदा ट्राय कराल तर नक्की याच पद्धतीने बनवाल. सगळ्यात आधी एक वाटी मसूर घ्यायचे आहेत, सुके मसूर, त्याला भिजवायचं वगैरे नाही. त्यानंतर मसाला बनवून घेण्यासाठी सुकं खोबरं एक वाटी घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही सुकं खोबरं, अगदी थोडंसं घ्यायचं. एक इंच आल्याचा तुकडा, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक मुठी कोथिंबीर, एक दालचिनीचा तुकडा, एक चमचा जिरे, एक चमचा पांढरी तीळ घ्यायची भाजलेली आणि दोन लवंगा टाकून घ्यायच्या. खोबरं देखील भाजून घ्यायचं आहे आपल्याला इथे, तुम्ही खोबऱ्याचा खीस देखील वापरू शकता. थोडंसं पाणी टाकून वाटण बनवून घ्यायचं आहे. आता आपण बनवण्यासाठी इथं कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये झटकीपट भाजी बनवणार आहोत. तेल टाकून घ्यायचं मोठा एक चमचा. तेल गरम झालं की एक चमचा जिरे तडतडून घ्यायची. त्यानंतर बारीक चिरलेले दोन कांदे मध्यम आचेवरती गुलाबी रंगावर परतवून घ्यायचे आहेत. कांदा परतला की यामध्ये दोन बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊयात आणि मध्यम आचेवरती टोमॅटो शिजवून घेऊयात. टोमॅटो शिजल्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते वाटण यामध्ये टाकून घेऊयात आणि मध्यम आचेवरती वाटण यामध्ये परतवून घेऊयात. आता तुम्हाला इथे आजूबाजूचा थोडासा आवाज येत असेल, बॅकग्राऊंड आवाज येत असेल, कारण की आमच्या शेजारी भरपूर लहान मुले आहेत, त्यामुळे ते खेळत वगैरे असतात, त्यामुळे त्यांचा थोडासा आवाज येतो. आता इथे मी दोन ते तीन चमचे कांदा लसूण चटणी टाकून घेतलेली आहे. घरचा मसाला आहे हा, तुम्ही त्याऐवजी लाल तिखट वापरू शकता किंवा तुमच्याजवळ जे अवेलेबल आहे ते टाकू शकता, पण कांदा लसूण चटणीनं अगदी चव छान लागते. त्यानंतर इथे एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मीठ टाकून मंद आचेवरती मसाला परतवायचा आहे. मसाल्याला डाग लागू नये किंवा करपू नये म्हणून यामध्ये एक वाटी पाणी टाकून घ्यायचं. मिक्सरचं भांडं खंगाळूनच पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे मसाला वेस्ट जात नाही. आता मंद आचेवरती तेल सुटेपर्यंत मसाला शिजवून घेऊयात. बघू शकता छान असा मसाला शिजलेला आहे, तेल सुटलेलं आहे. आता मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये आता एक वाटी मसूर स्वच्छ धुवून टाकून घेऊयात. मसूरला इथे मी भिजवलेले वगैरे नव्हते, असेच हे मसूर आहेत. आता मिनिटभरासाठी मसूर परतवून घेऊयात आणि पाणी टाकून घेऊयात. तर इथे मी थंड पाणी वापरत आहे, तुम्ही गरम पाण्याचा देखील वापर करू शकता. तर जवळजवळ एक वाटी मसूरसाठी दोन वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून मोठ्या आचेवरती एक शिट्टी करायची आणि मंद आचेवरती सात ते आठ मिनिटे शिजवून घ्यायचे, म्हणजे मसूर अगदी व्यवस्थित शिजतात. आता कुकरची हवा पूर्णपणे गेल्यानंतर झाकण उघडून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असा आपला चमचमीत मसूर बनून तयार झालेला आहे. अख्खा मसूरपेक्षाही चविष्ट लागतो. मिक्स करून घेऊयात. आता तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. थंड झाल्यानंतर अजून हे दाट बनतं, घट्ट बनतं, याकरिता यामध्ये मी थोडंसं गरम पाणी टाकून घेते, म्हणजे याची कन्सिस्टन्सी मेंटेन होते. थंड झाल्यानंतरही जास्त घट्ट होत नाही. आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात आणि थोडंसं गरम पाणी टाकून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. तर इशा-, इथं आपलं चमचमीत असं ढाब्यापेक्षाही छान अख्खा मसूर बनून तयार होतो. जास्त तामझाम करावं लागत नाही, वरून तडका वगैरे द्यावा लागत नाही किंवा मसूर न भिजवता देखील डब्याला देण्यासाठी उशीर झाला असेल तर तुम्ही पटकन या पद्धतीची भाजी बनवू शकता. अगदी पटकन होते. यासोबत तुम्ही खाण्यासाठी तंदुरी रोटी बनवू शकता किंवा पराठा बनवू शकता. मस्त अशी लागते. नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मैत्रिणीसोबत आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुम्ही बनवलेल्या रेसिपीजचे फोटो मला काढून इंस्टाग्रामवरती पाठवू शकता, म्हणजे मी तुमचे ते फोटो कम्युनिटी पोस्टला टाकेन, तसेच इंस्टाग्रामवरती स्टोरीला देखील ठेवेन. इंस्टाग्रामची I D Karishma's mejwani या नावाने आहे, नक्कीच तिथेही फॉलो करा. आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपीज चॅनलवरती अपलोड आहेत जे तुम्हाला फार मदतीला येतील, त्या देखील नक्कीच आणि हो, व्हिडिओ जर आवडला नसेल तर डिसलाईक देखील नक्की करा, म्हणजे मला सुद्धा कळेल की माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडतात की नाही आवडतात.
पहा.
डिसलाईक केलं तरीही चालेल. व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.